आले पाहिजे आणि मामा पण आले पाहिजे. या सगळे या ना इकडे असे माग. यातलं पहिलं विजेता आहे, पहिलं पारितोषिक विजेता आहे यामधले पहिलं याच्यातले विजेता आहेत सुरेखाताई साबळे. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. आणि दुसरा नंबर आहे कावेरीताई कांबळे. या दोघींसाठी एकदा जोरदार टाळ्या. आता सोन्याची आपल्याला फुलं द्यायच्या. एकदा या फुलं देण्यासाठी जे विनर आहेत त्यांनी पटापटा या. अजून याच्यामध्ये जे कोणी अजून होते, मनीषाताई तुम्ही या. कोण होता या, तुम्ही तिघींचा एकदा फोटो घ्यायचा आपल्याला. तुम्ही बाकी महिला थांबा. 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर. मामा तुम्ही थोडस अलीकडे या, वर या. हा ताई तुम्ही तिथं थांबा. हे 3 विनर आहेत बघा, हे 3 विनर आहेत. हे तिघांचा एकदा फोटो घ्या. राहू द्या, तुमच्या हातात राहू द्या. सगळ्यांसोबत एकदा फोटो घ्या. आता मामा तुम्हाला विनंती करतो, 2 नंबरचं बक्षीस आहे कावेरी ताईंना देऊन टाका. आणि 1 नंबरचं जे बक्षीस आहे हे 3 नंबरचं जे बक्षीस आहे त्या ताईंच्या हातात द्या. आणि 1 नंबर जे बक्षीस आहे ते काढून त्यांच्या हातात द्या. हातात तसंच राहू द्या, तसंच राहू द्या. आणि फोटो घ्या, छान फोटो घ्या. जोरात टाळी झाली पाहिजे, जोरात टाळ्या. ही मिळालेले आहेत सोन्याची कानातली फुलं. महिलांचा मामा तुम्ही आदर सन्मान केला. मामा तुमचं सर्व महिलांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. मामा तुमच्यासारखा भाऊ आम्हाला मिळाला, खरंच भारी वाटतं. आणि पुढच्या कार्यक्रमाचे पारितोषिक घेण्यासाठी आम्ही तयार आहोत. आम्ही अभ्यास करणार आहोत आणि सगळ्यांना पारितोषिक मिळणार आहे. धरून थांबा, धरून थांबा सर्वांनी. अजय भाऊ या, फोटो घ्या, फोटो सगळ्यांना.